नमस्कार मित्रांनो, Sunil Shinde form filling master या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी सुनील शिंदे आपल्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. मित्रांनो, जून महिन्यापासून राज्यात सर्व मुलींना मोफत शिक्षण मिळणार आहे. त्यामध्ये मित्रांनो engineering, pharmacy, medical, MBA, law वगैरे सर्व व्यावसायिक अभ्यासक्रम आहे. तर मित्रांनो, त्यासाठी 8 लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असणाऱ्या मागास वर्ग तसे आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील मुलींच्या सर्व अभ्यासक्रमाची 100% फी गव्हर्नमेंट भरणार आहे. तर मित्रांनो, यामागील मेन उद्देश हा आहे की आपल्या राज्यातील मुलींची संख्या ही शिक्षणाची संख्या ही वाढली जावी, त्यासाठी सरकारने हा निर्णय आज जाहीर केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला त्याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
राज्य सरकारने मुलींच्या शिक्षणाबाबत एक खूप मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतलाय आणि या निर्णयामुळे मुलींना आता उच्च शिक्षण घेणं हे खूप सोपं झालंय. हा निर्णय असा आहे की 8 जूनपासून आता सगळ्या मुलींना उच्च शिक्षण मोफत घेता येणार आहे. पण त्यासाठी अट एक आहे, ती म्हणजे मुलींच्या पालकांचं उत्पन्न हे 8 लाखापेक्षा कमी असलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात ज्या पालकांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असणार अशा सगळ्या मुलींना उच्च शिक्षण मोफत घेता येणार आहे. आता या उच्च शिक्षणामध्ये एकूण 600 अभ्यासक्रम आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इंजिनिअरिंग आणि मेडिकल यासारख्या सुद्धा अभ्यासक्रमांचा यात समावेश आहे. म्हणजे थोडक्यात आता ज्या मुलींना डॉक्टर किंवा इंजिनियर होण्याची खूप इच्छा आहे पण त्यांची आर्थिक परिस्थिती जर बिकट असेल तरी सुद्धा त्या आता 1 रुपया सुद्धा खर्च न करता सहज डॉक्टर किंवा इंजिनियर होऊ शकतात.
असं आहे की आता मी जी घोषणा करेन त्यामुळे तुम्ही डबल टाळ्या वाजवाल. जूनपासून महाराष्ट्रातल्या एकाही मुलीला मेडिकल, इंजिनिअरिंग, लॉ, MBA सहित कुठल्याही कोर्सला 1 रुपयाही फी भरावी लागणार नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा आज वाढदिवस आहे. एकनाथजी शिंदेना सुरुवातीला वाढदिवसाच्या निमित्ताने मी खूप शुभेच्छा देतो आणि एकनाथजी हे अतिशय संवेदनशील नेता कसे आहेत त्याचं उदाहरण देतो. एके दिवशी रात्री 2ला, अर्थात ते पहाटे 4लाच झोपतात, त्यामुळे 2ला त्यांनी मला फोन करणं हे काही विशेष नाही. 4ला ते रिसेप्शनला वगैरे जातात आणि ते बिचारं नवरा बायको पेंगा काढत एकनाथजी येणार म्हणून वाट बघत असतात. तर हा त्यांचा आणि त्यांच्या गुरुपासूनचा तो दिनक्रम आहे. तुम्ही त्यांचा गुरूंवरचा सिनेमा पाहिला असेल, आनंद दिघेंवरचा, तर आनंद दिघे असेच होते, ते पहाटे 4ला जायचे, 5ला जायचे.
तर असे माझे एकनाथजी, त्यांनी मला रात्री 2ला फोन केला. तर मी मुळात घाबरलो की रात्री 2ला CM phone करतात म्हणजे काहीतरी महत्त्वाचं असेल. फोन वाजत होता CM. म्हटलं हां सर. तर म्हणाले की दादा आत्ताच परभणीला एका मुलीने आत्महत्या केली आहे आणि चिठ्ठी सापडली की ज्या चिठ्ठीत ती असं लिहिते आहे की सरकार माझी 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्यांची निम्मी फी भरते, मेडिकल इंजिनिअरिंग सहित, अगदी डीम युनिव्हर्सिटी सहित, याबद्दल आभार, पण उरलेली निम्मी फी भरायला माझ्या आईवडिलांकडे पैसे नाहीत. 4 वेळाला मला त्यासाठी कॉलेजने विद्यापीठाने बाहेर काढलं, त्यामुळे मी आत्महत्या करत आहे. ते रात्री 2 वाजता मला हे सांगतात. तर म्हटलं सर ही खूप वाईट घटना आहे. त्यामुळे वाईट घटना काय, उद्या सकाळी 7 वाजता आपल्याला घोषणा करायची आहे की महाराष्ट्रातल्या एकाही मुलीला 8 लाखापेक्षा कमी उत्पन्न असेल तर फी भरावी लागणार नाही. म्हटलं सर हे तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहात, तुमच्या तोंडून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द हा कायदा असतो, तुम्ही पहिलं बोलायचं असतं मग कायदा होतो. तरी माझं असं मत आहे की थोडं मला वेळ द्या कॅल्क्युलेशन करायला की आपण निम्मी फी भरतो तर किती भरतो, पूर्ण फी भरली तर किती लागतील. तुम्ही you believe दिवसभरात 4 वेळा फोन आला, कॅल्क्युलेशन झालं की नाही, कॅल्क्युलेशन झालं की नाही, कॅल्क्युलेशन झालं की नाही. आणि मग मी त्यांना कॅल्क्युलेशन सांगितलं आणि त्यांनी ऑन स्पॉट निर्णय दिला की दादा, मी त्यांना 2 भाग सांगितले. मराठा आंदोलन खूप जोरात चालले, म्हटलं मराठा समाजातल्या मुलींची निम्मी फी भरतो ती पूर्ण भरली तर 300 कोटी लागतील आणि सगळ्या मुलींची भरली, जात धर्म पंथ भाषा काही नाही, सगळ्यांची भरायची, तर अजून 700 कोटी लागतील. आता 1000 कोटी ही तशी छोटी अमाऊंट नाही, पण ते म्हटलं डन, फाईल मूव्ह करा. आणि निर्णय झाला की ह्या जूनपासून ह्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही माझ्या बहिणीला मेडिकल, इंजिनिअरिंग, पॉलिटेक्निक जेवढे जेवढे 642 कोर्सेस आहेत, नव्याने 200 कोर्सेस आपण वाढवतो आहोत की ज्याला निम्मी फी पण नव्हती, म्हणजे त्यात BCS वगैरे आहे ते पण आपण वाढवतो आता. अशा 800 कोर्समध्ये मुलींना 1 रुपयाही फी भरावी लागणार नाही.